नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सीमा तुमचे Saraswati Gurukul चॅनलवरती स्वागत करत आहे. आज आपण इयत्ता नववी विषय विज्ञान यातील दुसरा पाठ कार्य आणि ऊर्जा या पाठाचा आज आपण स्वाध्याय बघणार आहोत. तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला जे आपल्या स्वाध्यायामध्ये उदाहरणे सोडवण्यासाठी दिलेली आहेत ते पण आपण घेतलेली आहेत. त्याचबरोबर स्वाध्यायामधले ए टू झेड सर्व प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये घेतलेले आहेत. परंतु या प्रश्नांमध्येच आपल्याला दिलेलं आहे की सविस्तर उत्तरे द्या, त्यामुळे उत्तरे थोडीशी मोठी आहेत, लहानात लहान करण्याचा प्रयत्न केलेला आहे, परंतु सर्व कन्सेप्ट त्यामध्ये येणं देखील गरजेचं आहे. त्यामुळे थोडेसे उत्तरं लेंथी वाटतील, पण तुम्ही समजून घ्या, म्हणजे तुम्हाला पाठ करण्याचीही गरज पडणार नाही, ते आपोआप तुमच्या लक्षात येतील. तर प्रश्न पहिला, सविस्तर उत्तरे लिहा. त्यामध्ये अ गतिज ऊर्जा आणि स्थितिज ऊर्जा यामधील फरक सांगायचा आहे. तर पाहूया. एक, पदार्थाच्या गतिमान अवस्थेमुळे पदार्थास प्राप्त झालेल्या ऊर्जेस गतिज ऊर्जा असे म्हणतात. तर स्थितिज ऊर्जा म्हणजे काय? पदार्थाच्या विशिष्ट स्थितीमुळे किंवा स्थानामुळे त्यात जी ऊर्जा सामावलेली असते तिला स्थितिज ऊर्जा म्हणतात. दोन, गतिज ऊर्जा ही वस्तूच्या उंचीवर अवलंबून नसते, तर ती वस्तूच्या गतीवर अवलंबून असते. तर स्थितिज ऊर्जा ही वस्तूच्या उंचीवर अवलंबून असते. तीन, उदाहरणार्थ टाकीतून नळापर्यंत वाहणारे पाणी. आणि स्थितिज ऊर्जेची उदाहरणे, उदाहरणार्थ जमिनीपासून उंचावर साठवलेले पाणी. पुढचा प्रश्न आहे आ, पदार्थाचे वस्तुमान एम असून तो व्ही या वेगाने जात असल्यास गतिज ऊर्जेचे सूत्र तयार करा. तर उत्तर पाहूया. एक, समजा विराम अवस्थेतील एम वस्तुमान असलेल्या वस्तूवर बल म्हणजेच फोर्स प्रयुक्त केल्यामुळे ती गतिमान झाली. यू हा तिचा आरंभिक वेग आहे असे मानू. येथे यू बरोबर शून्य. दोन, प्रयुक्त बल एफमुळे त्या वस्तूत ए एवढे त्वरण निर्माण झाले आणि टी कालावधीनंतर तिचा अंतिम वेग व्ही एवढा झाला. या कालावधीत वस्तूचे झालेले विस्थापन एस आहे. म्हणून वस्तूवर झालेले कार्य, तर खाली लिहूया डब्ल्यू बरोबर एफ गुणिले एस. तर हे आहे पहिलं विधान. तीन, न्यूटनच्या गतिविषयक दुसऱ्या नियमानुसार एफ बरोबर एम गुणिले ए हे आहे दुसरं विधान. तसेच न्यूटनच्या गतिविषयक समीकरणानुसार एस बरोबर यू गुणिले टी अधिक एक छेद दोन ए गुणिले टीचा वर्ग, म्हणून एस बरोबर एक छेद दोन ए गुणिले टीचा वर्ग, म्हणून यू बरोबर शून्य हा हे आहे तिसरं विधान. चौथं आहे समीकरण दोन व तीनची किंमत समीकरण एकमध्ये ठेवून डब्ल्यू बरोबर एम गुणिले ए गुणिले एक छेद दोन ए गुणिले टीचा वर्ग. तर खाली पाहूया डब्ल्यू बरोबर एक छेद दोन एम कंसात ए गुणिले टी कंसाचा वर्ग, हे आहे चौथं विधान. पाचवं आहे न्यूटनचे गतिविषयक पहिले समीकरण व्ही बरोबर यू अधिक ए गुणिले टी.
व्ही बरोबर शून्य अधिक ए गुणिले टी बरोबर ए गुणिले टी, म्हणून यू बरोबर शून्य. दोन्ही बाजूंचा वर्ग करून व्ही वर्ग बरोबर कंसात ए गुणिले टी कंसाचा वर्ग हे आहे पाचवं विधान. समीकरण चार व पाच वरून डब्ल्यू बरोबर एक छेद दोन एम गुणिले व्हीचा वर्ग. मग सहा, वस्तूने मिळवलेली गतिज ऊर्जा म्हणजेच त्या वस्तूवर झालेले कार्य होय. म्हणून कायनेटिक एनर्जी बरोबर डब्ल्यू, म्हणून कायनेटिक एनर्जी बरोबर एक छेद दोन एम गुणिले व्हीचा वर्ग. ई उंचीवरून जमिनीवर मुक्तपणे पडणाऱ्या वस्तूची अंतिम ऊर्जा ही त्या वस्तूच्या प्रारंभिक स्थितीज ऊर्जेचेच रूपांतर आहे हे सिद्ध करा. तर या ठिकाणी आकृती दिलेली आहे, समजण्यासाठी ती पाहून घ्या. एक, समजा सुरुवातीला वस्तू ए बिंदूवर आहे व तिच्यातील स्थितीज ऊर्जा पी ई बरोबर एम जी एच आहे. दोन, जेव्हा फक्त गुरुत्वाकर्षण बलाने वस्तूचे ए बिंदूपासून सी बिंदूपर्यंत विस्थापन होते तेव्हा ते मुक्त पतन आहे असे म्हटले जाते. तीन, वस्तूचा जमिनीलगतचा म्हणजेच बिंदू सी वरील वेग व्ही सी आहे असे मानू. चार, वस्तूचा आरंभिक वेग शून्य आहे. वस्तूने कापलेले अंतर म्हणजे मुक्तपतनाची उंची एच आणि गुरुत्वीय त्वरण जी म्हणजेच यू बरोबर शून्य, एस बरोबर एच, ए बरोबर जी. पाच, न्यूटनचा गतिविषयक तिसऱ्या समीकरणानुसार व्ही वर्ग बरोबर यू वर्ग अधिक दोन गुणिले ए गुणिले एस, म्हणून व्ही वर्ग सी बरोबर शून्य अधिक दोन जी एच. या ठिकाणी कंसात दिलेला आहे यू बरोबर शून्य, एस बरोबर एच आणि ए बरोबर जी, म्हणून व्ही वर्ग सी बरोबर दोन गुणिले जी एच हे पहिलं विधान आहे. सहा, वस्तूची गतिज ऊर्जा कायनेटिक एनर्जी बरोबर एक छेद दोन एम गुणिले व्ही वर्ग, म्हणून कायनेटिक एनर्जी बरोबर एक छेद दोन एम गुणिले व्ही वर्ग सी, म्हणून कायनेटिक एनर्जी बरोबर एक छेद दोन गुणिले एम कंसात दोन जी एच. विधान एक वरून हे आपण या ठिकाणी लिहिलेलं आहे. म्हणून कायनेटिक एनर्जी बरोबर एम जी एच. सात, म्हणजेच उंचीवरून जमिनीवर मुक्तपणे पडणाऱ्या वस्तूची अंतिम ऊर्जा ही त्या वस्तूच्या प्रारंभिक स्थितीज ऊर्जेचेच रूपांतरण असते. ई बलाच्या दिशेने तीस अंश कोनात विस्थापन झाले असता केलेल्या कार्याचे समीकरण काढा. आता यामध्ये काय काय दिलेलं आहे ते आपण सुरुवातीला लिहून घेऊया. बलाच्या दिशेने तीस अंश कोनात विस्थापन म्हणजेच थिटा बरोबर तीस अंश. आपल्याला शोधायचे काय आहे? केलेले कार्य म्हणजेच डब्ल्यू. डब्ल्यू बरोबर एफ गुणिले एस कॉस थिटा हे काय आहे? सूत्र आहे. म्हणून डब्ल्यू बरोबर एफ गुणिले एस कॉस तीस अंश. डब्ल्यू बरोबर एफ गुणिले एस कंसात वर्गमुळात तीन छेद दोन. आता या ठिकाणी कारण दिलेलं आहे कॉस तीस अंश बरोबर वर्गमुळात तीन छेद दोन.
म्हणून डब्ल्यू बरोबर वर्गमुळात तीन छेद दोन एफ गुणिले एस जूल. म्हणून बलाने केलेले कार्य बरोबर कंसात वर्गमुळात तीन छेद दोन गुणिले एफ गुणिले एस जूल. त्यानंतरचा प्रश्न आहे उ, एखाद्या वस्तूचा संवेग शून्य असताना वस्तूला गतिज ऊर्जा असते का? स्पष्ट करा. उत्तर आहे एक, एखाद्या वस्तूचा संवेग म्हणजेच पी म्हणजे त्या वस्तूचे वस्तुमान एम व वेग व्ही यांचा गुणाकार होय, म्हणजेच पी बरोबर एम गुणिले व्ही. दोन, जर त्या वस्तूचा संवेग शून्य असेल तर तिचा वेगही म्हणजेच व्ही शून्य असेल. तीन, वस्तूमधील गतिज ऊर्जा म्हणजेच कायनेटिक एनर्जी बरोबर एक छेद दोन गुणिले एम गुणिले व्ही वर्ग, म्हणून कायनेटिक एनर्जी बरोबर एक छेद दोन गुणिले एम गुणिले शून्य वर्ग, कारण व्ही बरोबर या ठिकाणी शून्य दिलेला आहे, म्हणून कायनेटिक एनर्जी बरोबर काय येईल? शून्य येईल. म्हणजेच एखाद्या वस्तूचा संवेग शून्य असताना वस्तूला गतिज ऊर्जा नसते हे या ठिकाणी सिद्ध होईल. पुढचा प्रश्न आहे उ, वर्तुळाकार गतीत फिरत असलेल्या वस्तूचे कार्य शून्य का असते? उत्तर आहे एक, जेव्हा बल व विस्थापन परस्परास लंबरूप असतात म्हणजेच थिटा बरोबर नव्वद अंश, तेव्हा त्या बलाने केलेले कार्य शून्य असते. दोन, एक समान वर्तुळाकार गतीत फिरणारा प्रयुक्त बलाची दिशा आणि त्यामुळे वस्तूचे होणारे विस्थापन हे परस्परास लंबरूप असतात, म्हणून वर्तुळाकार गतीत फिरत असलेल्या वस्तूचे कार्य शून्य असते. दुसरा प्रश्न आहे खालील पर्यायातून एक वा अनेक अचूक पर्याय निवडा. यामध्ये अ, कार्य घडून येण्यासाठी ऊर्जा रिकामी जागा व्हावी लागते. पर्याय आहेत एक स्थानांतरित, दोन अभिसारित, तीन रूपांतरित, चार नष्ट. यामध्ये आपल्याला प्रश्नातच दिलेला आहे एक वा अनेक अचूक पर्याय निवडा, म्हणजे एकापेक्षा जास्तही बरोबर पर्याय या ठिकाणी असू शकतात. मग या ठिकाणी दोन पर्याय बरोबर येतील, एक स्थानांतरित आणि तीन रूपांतरित, हे दोन पर्याय बरोबर आहेत. आ, जूल हे एकक रिकामी जागाचे आहे. एक बल, दोन कार्य, तीन शक्ती आणि चार ऊर्जा हे पर्याय दिलेले आहेत. योग्य पर्याय आहेत दोन कार्य आणि चार ऊर्जा. पुढचा प्रश्न आहे ई, एखादी जड वस्तू क्षितिज समांतर दिशेने गुळगुळीत पृष्ठभागावरून ओढत असताना रिकामी जागा बलाची परिमाणे सारखी असतात. पर्याय आहेत एक क्षितिज समांतर दिशेने प्रयुक्त केलेले बल, दोन गुरुत्वीय बल, तीन ऊर्ध्वगामी दिशेने असलेले प्रतिक्रिया बल आणि चार घर्षण बल. तर योग्य पर्याय दोन गुरुत्वीय बल आणि तीन ऊर्ध्वगामी दिशेने असलेले प्रतिक्रिया बल.
पुढचं आहे ई, शक्ती म्हणजे रिकामी जागा होय. पर्याय आहेत एक, कार्य जलद होण्याचे प्रमाण, दोन, कार्यासाठी लागणाऱ्या ऊर्जेचे प्रमाण, तीन, कार्य मंद होण्याचे प्रमाण, चार, वेळेचे प्रमाण. तर योग्य पर्याय आहेत एक, कार्य जलद होण्याचे प्रमाण आणि तीन, कार्य मंद होण्याचे प्रमाण. पुढे आहे उ, एखादी वस्तू उचलत असताना किंवा ओढत असताना ऋण कार्य रिकामी जागा बलामुळे घडून येते. पर्याय आहेत एक, प्रयुक्त केलेले बल, दोन, गुरुत्वीय बल, तीन, घर्षण बल आणि चार, प्रतिक्रिया बल. योग्य पर्याय आहेत दोन, गुरुत्वीय बल आणि तीन, घर्षण बल. प्रश्न तिसरा, विधानाखालील योग्य पर्याय निवडून पुढील विधाने स्पष्टीकरणासह लिहा. आता आपल्याला योग्य पर्याय देखील निवडायचा आहे आणि त्याचं स्पष्टीकरण देखील द्यायचं आहे. तर पाहूयात. अ, तुमच्या शरीराची स्थितीज ऊर्जा कमीत कमी असते तेव्हा तुम्ही रिकामी जागा असता. पर्याय आहेत एक, खुर्चीवर बसलेले, दोन, जमिनीवर बसलेले, तीन, जमिनीवर झोपलेले, चार, जमिनीवर उभे. तर याचा योग्य पर्याय आहे तीन, जमिनीवर झोपलेले. स्पष्टीकरण पाहूया. वस्तूमध्ये साठवलेली स्थितीज ऊर्जा म्हणजेच पी बरोबर एम जी एच या सूत्राने मिळते. म्हणजे स्थितीज ऊर्जा ही वस्तूच्या जमिनीपासूनच्या उंचीवर अवलंबून असते. आपण जमिनीवर झोपलेले असताना आपले जमिनीपासूनचे अंतर सर्वात कमी असते, म्हणजेच तुमच्या शरीराची स्थितीज ऊर्जा कमीत कमी असते. पुढे आहे आ, एखादी वस्तू जमिनीवर मुक्तपणे पडत असल्यास तिची एकूण ऊर्जा रिकामी जागा. पर्याय आहेत एक, कमी होते, दोन, स्थिर असते, तीन, वाढते, चार, सुरुवातीस वाढते व नंतर कमी होते. तर यातील योग्य पर्याय आहे दोन, स्थिर असते. स्पष्टीकरण, मुक्तपतनातील वस्तूने गमावलेली स्थितीज ऊर्जा तिने मिळवलेल्या गतिज ऊर्जेएवढी असते, म्हणजेच वस्तूची एकूण ऊर्जा स्थिर असते. पुढे आहे ई, सपाट पृष्ठभागावरील रस्त्याने गतिमान असलेल्या मोटारगाडीचा वेग तिच्या मूळ वेगाच्या चारपट वाढवल्यास मोटारगाडीची स्थितीज ऊर्जा. पर्याय आहेत एक, मूळ ऊर्जेच्या दुप्पट होईल, दोन, बदलणार नाही, तीन, मूळ ऊर्जेच्या चारपट होईल आणि चार, मूळ ऊर्जेच्या सोळापट होईल. तर यातील योग्य पर्याय आहे दोन, बदलणार नाही. तर याचं स्पष्टीकरण पाहूया. वस्तूची स्थितीज ऊर्जा पी बरोबर एम जी एच या सूत्राने मिळते, म्हणजेच वस्तूची स्थितीज ऊर्जा ही तिच्या वेगावर अवलंबून नसते, तर तिच्या जमिनीपासूनच्या उंचीवर अवलंबून असते.
ई वस्तूवर घडून येणारे कार्य रिकामी जागावर अवलंबून नसते. पर्याय आहेत एक विस्थापन, दोन लावलेले बल, तीन वस्तूचा आरंभीचा वेग, चार बल व विस्थापन यांच्या दिशेतील कोन. तर यातील योग्य पर्याय आहे वस्तूच्या आरंभीच्या वेगावर अवलंबून नसते. स्पष्टीकरण, झालेले कार्य हे बल व विस्थापन यावर अवलंबून असते, म्हणजेच ते वस्तूच्या आरंभीच्या वेगावर अवलंबून नसते. चौथा प्रश्न आहे, खालील कृती अभ्यासा व विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे लिहा. कृती काय आहे ते पाहूया. एक, दोन वेगवेगळ्या लांबीची ॲल्युमिनियमची पन्हाळी घ्या. दोन, दोन्ही पन्हाळ्यांची वरील टोके समान उंचावर ठेवा व खालील टोके जमिनीला स्पर्श करतील अशी व्यवस्था करा. तीन, आता दोन समान आकारांचे आणि वजनांचे चेंडू एकाच वेळी दोन्ही पन्हाळ्यांच्या वरच्या टोकापासून सोडा, ते घरंगळत जाऊन सारखेच अंतरे पार करतील. तर अशा प्रकारचा आपल्याला या ठिकाणी प्रयोग किंवा कृती करायची आहे आणि यावर आधारित आपल्याला काही प्रश्न विचारलेले आहेत, ते आपल्याला सोडवायचे आहेत. प्रश्न पाहूया. एक, चेंडू सोडण्याच्या स्थितीवेळी चेंडूमध्ये कोणती ऊर्जा असते? उत्तर आहे, चेंडू सोडण्याच्या स्थितीवेळी चेंडूमध्ये स्थितीज ऊर्जा असते. दुसरा प्रश्न, चेंडू खाली घरंगळत येत असताना कोणत्या ऊर्जेचे कोणत्या ऊर्जेत रूपांतरण होते? उत्तर आहे, चेंडू खाली घरंगळत येत असताना स्थितीज ऊर्जेचे गतिज ऊर्जेत रूपांतरण होते. तिसरा प्रश्न, चेंडू घरंगळत जाऊन सारखेच अंतर का पार करतात? उत्तर आहे, चेंडू घरंगळत जाऊन सारखेच अंतर पार करतात कारण दोन्ही चेंडू समान आकाराचे, समान वजनाचे आणि समान उंचीवरून सोडण्यात आले आहेत. चौथा प्रश्न, चेंडूमध्ये असलेली अंतिम एकूण ऊर्जा ही ही कोणती असते? उत्तर आहे, चेंडूमध्ये असलेली अंतिम एकूण ऊर्जा म्हणजे त्यांच्यामध्ये असलेली गतिज ऊर्जा व स्थितिज ऊर्जा यांची बेरीज होय. एकूण ऊर्जा ही नेहमी स्थिर असते. पाचवा प्रश्न, वरील कृतीतून तुम्हाला ऊर्जेसंबंधी कोणता नियम सांगता येतो? स्पष्ट करा. यामध्ये एक, या कृतीतून ऊर्जेसंबंधी ऊर्जा अक्षयतेचा नियम सांगता येतो. दोन, सुरुवातीला जेव्हा चेंडू विराम अवस्थेत असतो तेव्हा त्या स्थितीज ऊर्जा साठवलेली असते. जेव्हा तो चेंडू सोडला जातो तेव्हा स्थितीज ऊर्जेचे रूपांतर गतिज ऊर्जेत होते आणि एकूण ऊर्जा अक्षय राहते.
पाचवा प्रश्न आहे उदाहरणे सोडवा. त्यामध्ये अ, एका विद्युत पंपाची शक्ती दोन किलोवॅट आहे. तो पंप प्रति मिनिटाला किती पाणी दहा मीटर उंचीपर्यंत उचलू शकेल? उत्तर या ठिकाणी दिलेलं आहे एक हजार दोनशे चोवीस पॉईंट पाच किलोग्रॅम. तर आपल्याला सोडवण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर पाहूयात आता या उदाहरणामध्ये सुरुवातीला काय काय दिलेलं आहे ते आपण लिहून घेऊया. शक्ती म्हणजेच पी बरोबर दोन किलोवॅट बरोबर दोन गुणिले दहाचा तिसरा घात डब्ल्यू. वेळ म्हणजेच टी दिलेला आहे एक मिनिट बरोबर साठ सेकंद. उंची एच बरोबर दहा मीटर, जी बरोबर नऊ पॉईंट आठ. शोधायला काय सांगितलेलं आहे? पंपाने उचलले गेलेले पाणी म्हणजेच पाण्याचे वस्तुमान म्हणजेच एम काढायचं आहे. तर उत्तर पाहूया. या ठिकाणी आपण सूत्र लिहून घेऊया. पी बरोबर डब्ल्यू छेद टी बरोबर एम जी एच छेद टी, एम बरोबर पी गुणिले टी छेद जी गुणिले एच. यामध्ये किमती टाकून घेऊया. पीची किंमत आहे दोन हजार गुणिले साठ भागिले जीची किंमत आहे नऊ पॉईंट आठ गुणिले एचची किंमत आहे दहा. यांचा गुणाकार आणि भागाकार करून घेऊया. तर दोन हजार गुणिले साठ यांचं येईल एक लाख वीस हजार भागिले अठ्ठ्याण्णव. दहाने नऊ पॉईंट आठला गुणले तर त्याचा पॉईंट निघून जातो. तर यांचा भागाकार केला असता उत्तर येईल एक हजार दोनशे चोवीस पॉईंट पाच किलोग्रॅम. म्हणून एम बरोबर एक हजार दोनशे चोवीस पॉईंट पाच किलोग्रॅम. पुढचं प्रश्न आहे आ, जर बाराशे वॅटची इस्त्री प्रति दिवसाला तीस मिनिटाकरिता वापरली जात असेल तर एप्रिल महिन्यामध्ये इस्त्रीने एकूण वापरलेली वीज काढा. उत्तर आहे अठरा युनिट. आता सुरुवातीला या उदाहरणामध्ये काय काय दिलेलं आहे ते लिहून घेऊया. पी बरोबर बाराशे वॅट बरोबर बाराशे गुणिले दहाचा वजा तिसरा घात किलोवॅट. टी बरोबर तीस मिनिटे बरोबर शून्य पॉईंट पाच तास. एका महिन्यातले दिवस, एप्रिल महिन्यातले किती दिवस असतात? तीस. मग आपल्याला शोधायचं काय आहे? विजेचा वापर म्हणजेच ई एनर्जी शोधायची आहे. मग सूत्र लिहून घेऊया. ई बरोबर पी गुणिले टी गुणिले दिवसांची संख्या म्हणजेच तीस. किमती ठेवूया. ई बरोबर बाराशे गुणिले दहाचा वजा तिसरा घात गुणिले शून्य पॉईंट पाच गुणिले तीस. म्हणून ई बरोबर बाराशे गुणिले एक छेद एक हजार गुणिले शून्य पॉईंट पाच गुणिले तीस. म्हणून ई बरोबर अठरा युनिट. म्हणून एप्रिल महिन्यात इस्त्रीने वापरलेली एकूण वीज बरोबर अठरा युनिट.
पुढचा प्रश्न आहे ई, दहा मीटर उंचीवरून जमिनीवर पडलेल्या चेंडूची ऊर्जा जमिनीवर आदळताच चाळीस टक्क्यांनी कमी होते, तर तो किती उंचीपर्यंत उसळी घेईल? उत्तर आहे सहा मीटर. तर सुरुवातीला या उदाहरणामध्ये काय काय दिलेलं आहे ते लिहून घेऊया. उंची म्हणजेच एच वन बरोबर दहा मीटर, पी ई टू बरोबर P E one minus P E वनच्या चाळीस टक्के बरोबर पी ई वनच्या साठ टक्के. शोधायचं काय आहे? एच टू म्हणजेच हाईट मोजायचे आहे. सूत्र लिहून घेऊया. पी ई बरोबर एम जी एच, म्हणून पी ई वन बरोबर एम जी एच वन आणि पी ई टू बरोबर एम जी एच टू असे दोन उदाहरणं या ठिकाणी दिलेले आहेत. समीकरण दोनला एकने भागून पी ई टू भागिले पी ई वन बरोबर एम जी एच टू भागिले एम जी एच वन बरोबर एच टू भागिले एच वन. आता यामध्ये किमती टाकून घेऊया. पी ई वनच्या साठ टक्के आणि छेद पी ई वन बरोबर एच टू भागिले दहा. आता यामध्ये दिलेल्या किमती ठेवून घेऊया. साठ छेद शंभर बरोबर एच टू भागिले दहा यांचा तिरपा गुणाकार केला तर एच टू बरोबर साठ गुणिले दहा भागिले शंभर, म्हणून एच टू बरोबर सहा मीटर. म्हणून चेंडू जमिनीवर आदळल्यानंतर सहा मीटर उंचीपर्यंत उसळी घेईल. पुढचा प्रश्न आहे ई, एका मोटारीचा वेग चोपन्न किलोमीटर प्रति तास पासून बहात्तर किलोमीटर प्रति तास झाला. जर मोटारीचे वस्तुमान पंधराशे किलोग्राम असेल तर वेग वाढविण्यासाठी किती कार्य करावे लागेल ते सांगा. उत्तर आहे एक लाख एकतीस हजार दोनशे पन्नास जूल. तर दिलेलं काय आहे ते लिहून घेऊया. मोटारीचा आरंभीचा वेग यू बरोबर चोपन्न किलोमीटर प्रति तास बरोबर चोपन्न गुणिले एक हजार भागिले भागिले तीन हजार सहाशे मीटर पर सेकंद बरोबर पंधरा मीटर पर सेकंद. मोटारीचा अंतिम वेग म्हणजेच व्ही बरोबर बहात्तर किलोमीटर प्रति तास बरोबर बहात्तर गुणिले शंभर भागिले तीन हजार सहाशे मीटर पर सेकंद बरोबर वीस मीटर पर सेकंद. मोटारीचे वस्तुमान एम बरोबर पंधराशे किलोग्राम. का काढायचं काय आहे? केलेले कार्य.
केलेले कार्य बरोबर अंतिम गतिज ऊर्जा वजा आरंभिक गतिज ऊर्जा. म्हणून डब्ल्यू गुणिले एक छेद दोन गुणिले एम गुणिले व्ही वर्ग वजा एक एक छेद दोन गुणिले एम गुणिले यू चा वर्ग बरोबर एक छेद दोन गुणिले एम कंसात व्ही वर्ग वजा यू वर्ग. डब्ल्यू बरोबर एक छेद दोन गुणिले पंधराशे गुणिले वीसचा वर्ग वजा पंधराचा वर्ग बरोबर एक छेद दोन गुणिले पंधराशे गुणिले यांचा वर्ग केल्यावरील चारशे वजा दोनशे पंचवीस बरोबर एक छेद दोन गुणिले पंधराशे गुणिले एकशे पंच्याहत्तर. म्हणून डब्ल्यू बरोबर एक लाख एकतीस हजार दोनशे पन्नास जूल. म्हणून मोटारीचा वेग वाढवण्यासाठी केलेले कार्य बरोबर एक लाख एकतीस हजार दोनशे पन्नास जूल. पुढचं उदाहरण आहे उ. रवीने एका पुस्तकाला दहा एन इतके बल लावले असता त्या पुस्तकाचे बलाच्या दिशेने तीस सेंटीमीटर इतके विस्थापन झाले, तर रवीने केलेले कार्य काढा. उत्तर तीन जूल. तर यामध्ये दिलेलं काय काय आहे ते लिहून घेऊया. बल म्हणजेच फोर्स बरोबर दहा एन, विस्थापन एस बरोबर तीस सेंटीमीटर बरोबर तीस गुणिले दहाचा वर्ग मीटर. शोधा. आता यामध्ये आपल्याला काय शोधायचं आहे? केलेले कार्य. सूत्र लिहून घेऊया. डब्ल्यू बरोबर एफ गुणिले एस. म्हणून डब्ल्यू बरोबर यामध्ये किमती टाकायच्या आहेत दहा गुणिले तीस गुणिले दहाचा वजा दुसरा घात. म्हणून डब्ल्यू बरोबर दहा गुणिले तीस भागिले शंभर. म्हणून डब्ल्यू बरोबर तीन जूल. आलं लक्षात? आशा आहे तुम्हाला सर्व प्रश्नांची उत्तरे समजले असतील. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन देखील प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या सर्व व्हिडिओचे अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम मिळतील. आपल्या चॅनलवरती स्वाध्यायाच्या व्हिडिओसोबतच विविध विषयांचे भाषणे, निबंध लेखन, पत्रलेखन, आर्ट अँड क्राफ्ट या सर्वांचे व्हिडिओ चॅनलवरती अवेलेबल आहेत, तेही तुम्ही चेक करा, तेही तुम्हाला नक्कीच आवडतील. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.